पाऊस जोरदार होता, गोदामाई रौद्र रूपात होत्या, पाणी उसळत होतं, घाट थरथरत होतं, पण भक्ती थरथरली नाही. आपल्या जीवाची पर्वा न करता रामतीर्थ गोदा आरती समितीने गोदावरी आरती पूर्णच केली. श्रद्धेचा दीप विझू दिलाच नाही. अडथळे खूप आलेत, संकट पण आलेत, पण त्यांचा निश्चय ढळला नाही. कारण ही फक्त आरती नाही, ही होती श्रद्धेची शपथ, नाशिकच्या संस्कृतीची साक्ष. अनेक अडचणी आल्या, पाणी वाढत गेलं, तरीही आरती थांबली नाही. भक्तीला अडवता येत नाही, ही नाशिककरांची खरी ओळख आहे हो. यांच्या आरतीतून त्यांनी हेच सांगितलं असेल, हे गोदामाई, आम्ही तुझ्यावर निस्सीम प्रेम करतो. आमचं काही चुकलं असेल तर माफ कर. आत्ता तरी शांत हो. तुझं पाणी स्थिर राहो. तुझ्या आरतीतून आमचं अंतरंग शुद्ध होऊ दे आणि सर्वांना सुरक्षित ठेव, हीच प्रार्थना. हा कधीही न विसरणारा क्षण होता. हा क्षण होता नाशिकच्या भक्तीचा, धैर्याचा आणि एकतेचा. तर या आरतीमागे जे सारे सहभागी झाले, आम्हा सर्वांकडून त्यांचे मनापासून आभार. ही केवळ भक्ती नव्हे, ही नाशिकची ताकद आहे. जाता जाता हेच बोलल, फक्त काळजी घ्या. धन्यवाद.